हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, आपल्या सर्वांना वाटते माझे खूप काही क्षमता आहेत, पण मी त्या क्षमतांचा पुरेपूर उपयोग केलेला नाहीये. माझे खूप गुण आहेत, पण ते पूर्ण बाहेर आलेले नाहीयेत. आज वाटलं ना तुम्हाला, मग आत्तापासून चालू करायचं आपण. पूर्वीचं सोडून टाका, एवढे दिवस गेले, एवढे वर्ष गेली, काही म्हणाल सोडून टाका, जाऊ देता. आज मला जाण झाली आहे ना, आजपासून मी व्यवस्थित वागणार आणि माझे सगळे गुणांना बाहेर यायला सोडणार आहे. ओके, मग पहिलं काय करायचं? पहिला स्वतःचं इम्प्रूव्हमेंट करत राहायचं. आता स्वतःचं इम्प्रूव्हमेंट करताना आपल्याला कोण आडवं येते हो? मेनली आपला आळस. हे आळसाला बाहेर झटकायचं आणि म्हणायचं नाही, मला व्यवस्थितपणे यशवंत व्हायचं आहे, माझे गुणांना मला पुरेपूर वाव द्यायचा आहे, त्यामुळे तू माझे जवळ सुद्धा येऊ नकोस. हे झालं पहिली गोष्ट. दुसरं, आपल्याकडे आयडियाज भरपूर असतात, पण काय प्रॉब्लेम होतो, आपण त्या आयडियाज एक्झिक्युशनमध्ये आणत नाही. मग आपण काय करायला पाहिजे? नुसते आयडिया असून उपयोगाचा आहे का? नाही. त्या आयडियासांना आपण पुरेपूर एक्झिक्यूट करायला पाहिजे, म्हणजे त्या एक्झिक्युशनला आणायला पाहिजे. हे झालं दुसरं. आणि तिसरं, आपलं एबिलिटी टू फोकस. हल्ली आपल्याला काय झालं माहिती आहे का, खूप असं डिस्ट्रॅक्शन्स वाढलेले आहेत. मोबाईल असेल, टी व्ही असेल आणि भरपूर गोष्टी. पूर्वीच्या दिवसात हे डिस्ट्रॅक्शन्स जरा कमी होते हो, त्यामुळे हे डिस्ट्रॅक्शन्सांना सगळ्यांना बाहेर हकलायचं. हे बघा, टाईम आणि एनर्जी हे लिमिटेड असते. प्रत्येकाला चोवीस तास असतात. एनर्जी पण आपली लिमिटेड असते. त्यामुळे मी माझे फुल एनर्जी आणि वेळेचा उपयोग करणार हे आपण ठरवायचं आणि त्याचे प्रमाणे कामाला लागायचं. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे आपला आरोग्य. हे बघा, आरोग्य असलं तर सर्व काही आहे, आरोग्य नसलं ते काही नाहीये. मग आपण काय करायला पाहिजे? आरोग्यावर कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे का नाही? मग परत आलं आहार, विहार, व्यायाम. आहार कसला आहार घ्यायचा? अगदी फ्रेश, चांगला, चांगली ताजी फळं, चांगली भाजी, घरात बनवलेला अन्न शक्यतो, भरपूर पाणी आणि व्यायाम. रोजचा आपला काय व्यायाम आहे तर रनिंगला जात असला तर रनिंगला जावा, स्विमिंगला जात असला तर तर जावा, वॉकिंगला जाणार, काही योगा करा, जे काही पण तर रेग्युलरली व्हायला पाहिजे. हे सगळं केलं. पुढचं सेविंग आणि इन्व्हेस्टमेंट. सेविंग आणि इन्व्हेस्टमेंट एकच नाही आहे बरं का. सेविंग म्हणजे पैसे वाचवणं आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे ते कुठे आपण गुंतवायचे असं. हे पण योग्य मार्गदर्शन घ्या, हवं ते अभ्यास करा आणि करा. आणि किती माहिती असलं तरी कधी कधी थोडाफार आपण चुकतोच बरं का. हां, माझी स्वतःची चूक सांगते, म्हणजे कसं अगदी साधे गोष्टीत L I C L I सीची एक मार्केट प्लस म्हणून आलेली होती पॉलिसी, तुम्हालाही माहीत असेल. एल आय सी एजंटने येऊन सांगितलं अमुक तमुक, आता बघा मार्केट वाढणार आहे, वाढणार, दरवर्षी दहा दहा हजार पाच वर्ष भरायचे होते. दरवर्षी आम्ही बरेच जणी मैत्रिणींनी बरेच जणी भरले. दरवर्षी दहा दहा हजार पाच वर्ष भरल्यावर किती झाले? पन्नास हजार झाले. आम्हाला मॅच्युअर झाल्यावर किती मिळाले परत माहीत आहे का? फक्त फिफ्टी थ्री थाउजंड, त्रेपन्न हजार. आम्ही साधं बँकेत एफ डीला ठेवलं तरी जास्त पैसे मिळाले असते. म्हणजे कधी कधी असं होते, चुका झाल्या तर ते चुकातनं आपण शिकत जायचं पुढच्या वेळेला. कोणी किती आपल्याला भरीला पाडले, काही स्वप्न दाखवली तरी आपण आपल्याला योग्य तर तिथे गुंतवायचं आणि आपला निर्णय आपण घ्यायचा. कधी चुकला तरी we have to accept it, आपली चूक आहे आणि हे चुकातनच आपण शिकत जातो. एकदा केलेली चूक परत परत करायची नाही आहे. त्या चुका आपल्याला शिकवतात आणि परत परत त्या चुका करत गेला की तर तुमचं नेचर झालं, तुमचं हॅबिट होऊन जाते. त्यामुळे परत त्या चुका करू नका आणि त्या चुकातनं तुम्ही भरपूर शिकून घ्यायला पाहिजे. आणि इमोशनल बॅलन्स पण आपण ठेवायला शिकून घ्यायला पाहिजे. कुठे नकार आला, को कुठे रिजेक्शन आलं, हे सगळं आपण त्यातनं शिकून घ्यायला पाहिजे. म्हणून उगीच रडत बसलं, सोडून टाकलं, डिप्रेशनमधनं गेलं नाहीये. हेतनंही आपण खूप काही शिकतो, त्यामुळे हेतनं आपण भरपूर शिकून घ्यायचं आहे आणि कॉन्स्टंटली लर्निंग चालू ठेवायचं आहे, शिकत राहायचं अगदी शेवटचे मिनिटापर्यंत. माझी तरी अपेक्षा अशीच आहे बघा, मी शेवटचा श्वास घेते तोपर्यंत काहीतरी करत राहायला पाहिजे, काहीतरी शिकत राहायला पाहिजे. आता आपल्या हातात नाही आहे, पण माझी अपेक्षा मी सांगते. त्यामुळे कॉन्स्टंट आपण शिकत जायचं. आणि एस्पेशली यंगस्टर्स, तुम्हाला कुठे जायचं आहे, कुठे काय मिळवायचं आहे ह्याची तुम्ही तयारी ठेवायची आणि अपग्रेड करत राहायचं, अगदी अपग्रेड करत राहायचं. आणि सोशल मीडिया हे तर याचं एक खूप मोठा डिस्ट्रॅक्शन म्हणेन मी. नो डाऊट त्यातनं आपल्याला शिकायलाही भरपूर मिळते, नाही म्हणत नाही, पण तो हँडल कसं करायचं हे आपल्याला कळायला पाहिजे. कुठे वापरायचं, किती वापरायचं, आपलं काम सोडून तर वापरायचं का? आपण मुलांना का रागवतो? ते आपलं काम, आपला अभ्यास सगळं सोडून करतात. आता तुम्ही ऑनलाईनच काम करत असाल तर हे तुम्हाला मस्ट आहे. त्यामुळे सोशल मीडियाचं सुद्धा आपण कसं वापरायचं, कुठे वापरायचं हे व्यवस्थित समजून घ्यायचं आणि तसं वापरत जायचं. आणि रोजचा दिवस बिझी ठेवायचा, आनंदी राहायचं. आणि हे बघा, आपले जीवनात आपण काही फेलियर नाही हे नक्की. आता नो डाऊट आपले क्षमतांपर्यंत आपण पोचलो नसू, पण तिथेपर्यंत पोचवायची आपण पोचायची आपण धडपड करायची, ट्राय करत राहायचं. इवन मोठे सायंटिस्ट सुद्धा म्हणतात त्यांचे क्षमतेचा त्यांनी कुठेतरी दहा टक्के तेरा टक्के वापर केलेला आहे. मग आपण तरी किती, आपण एक किंवा दोन टक्केच वापरलेला असेल, पण हा आपला वापर जास्त व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण रोज शिकत राहायचं, बिझी राहायचं, चांगलं करत जायचं. कोणी काही आपल्याला नावं ठेवली, काही आपल्याला नेगेटिव्ह कॉमेंट्स केले म्हणून बिलकुल त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण आपल्यावर विश्वास ठेवायचा आणि योग्य ते करत जायचं. कोणालाही त्रास द्यायचा नाही. आपल्याला शक्य असलं तर कोणाची मदत करा. आणि कोणी काही असं बोलला, फोन केला नाही, फोन उचलला नाही, सोडून टाकायचं. तो माझे लायकीचाच नाही म्हणायचं, त्याची लेवलच नाही माझ्या लेवलला यायला म्हणायचं. आणि आपण आपल्या कामात पुढे पुढे जात राहायचं. म्हणजे आपल्याला समाधान मिळते. बघा, मेन आपल्याला काय मिळायला पाहिजे? आपल्याला समाधान मिळायला पाहिजे. जे काही मी करते तेच मी समाधानी आहे, ओके, छान आहे माझं. आणि आपल्या मध्यमवर्गीयांच्या काय अपेक्षा असतात? तो एक छानपैकी घर, गाडी, मुलाबाळा व्यवस्थित सेटल झालेली, बास झालं. एवढीच आपली मध्यमवर्गीयांची अपेक्षा असते. एवढं आपण करायचं आणि आयुष्यात अगदी आनंदी आणि सुखी राहायचं. Have a nice day.